टेक्स्ट नेक सिंड्रोम म्हणजे काय? तर टेक्स्ट नेक सिंड्रोम हे आजच्या जगातलं मानदुखीचं सर्वात महत्वाचं कारण आहे, कारण आजकाल सगळं जगच मोबाईलच्या पाठीवरती स्वार होऊन पुढे चाललंय. जेव्हा तुमची मान सरळ असते तेव्हा तुमची कवटी आणि मेंदू असं मिळून एक साधारण 5 ते 5.5 किलोचं वजन तुमच्या मानेच्या मणक्यावरती पडत असतं. जेव्हा तुम्ही 20 डिग्री पुढे वाकता तेव्हा साधारण हे वजन गुरुत्वाकर्षणामुळे 15 किलो होतं आणि जेव्हा तुम्ही 45 डिग्री मध्ये पुढे वाकता तेव्हा हे वजन तब्बल 30 ते 35 किलो होतं, जे तुमच्या मानेवरती पडत असतं. आणि पुढे वाकून सर्वाधिक वेळ बघण्याचं महत्वाचं कारण काय? तुमचा आणि माझा मोबाईल. तर टेक्स्ट नेक सिंड्रोम हे मानदुखीसाठीचं अत्यंत महत्वाचं कारण आहे. त्यामुळे आम्ही पेशंटला कायम सांगत असतो की मोबाईलमुळे होणारी मानदुखी टाळायची असेल तर मोबाईल हा कायम तुमच्या डोळ्याच्या लेवलच्या समोर पकडला पाहिजे आणि त्या हिशोबाने मोबाईल बघितला पाहिजे. मोबाईल बघू नका असं मी कोणाला सांगितलं तर लोक मलाच खुळ्यात काढतील, कारण मोबाईल बघितले नाही तर हे रील तुम्ही कसे बघणार? त्यामुळे मोबाईल बघा, पण बघताना तुमच्या डोळ्याच्या समोरच्या लेवलवरती मोबाईल येऊ दे, म्हणजे तुमच्या मानेवरती मेंदूचं वजन पडायचं कमी होईल आणि मानदुखीपासून तुम्ही सुरक्षित राहाल. अशाच आणि काही मानेच्या आणि कमरेच्या हेल्थ टिप्ससाठी आमचा हा इंस्टाग्राम चॅनल फॉलो करा. मी आहे Dr. Himanshu Kulkarni, मणका विकार तज्ञ.